अगं.
मोबाईल बघ स्वाती, बाजूला राहू दे सगळं. तुझा मोबाईल कुठे आहे का समय?
Bye bye.
हा, मग माझी शमू चालली ना उज्जैनला. पा दे तिला, हे बघ मी कशी पाड.
तुझा आहे का पद्या?
Swati Kapadane YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार सर्वांना, आजच्या सुंदर दिवसाची सुरुवात Swati Kapadane यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पहिले सर्वांना तुम्हाला गुड मॉर्निंग. सकाळ झाली आता. आता माझी मोठी मुलगी, तिच्या लिगामेंट इंजरी झालेली आहे, त्यामुळे ती पण घरी वर्क फ्रॉम होम काम करते आहे. आणि माझी लहान मुलगी आता उद्या तुम्हाला सांगतेच मी पुढे कुठे जाणार आहे ते. तर पहिल्यांदा आता सकाळची सुरुवात करते. पहिले चहा ठेवते. गवती चहा टाकून मस्त चहा केला. आम्हाला सर्वांना गवती चहा टाकून केलेला चहा आवडतो. तर सकाळच्या चहानंतर मी दुपारचा स्वयंपाकही आवरून घेतला आहे. आमचे जेवण वगैरे सर्व झालेलं आहे. पा, किचन ओटा पण आवरून घेतलेला आहे. ते तर मी आज लवकर का आवरलं, सर्व सगळं खूप आवरून झालेलं आहे सर्व. तर माझी लहान मुलगी उज्जैनला जाते आहे उद्या. तर तिची तयारी करायची आता मला. तर त्यासाठी बॅग्स, मग तिला काय काय वस्तू न्यायच्या. तर कथ्थक डान्स, तिथं कथ्थक नृत्य करणार आहे, तर त्यासाठी ज्या वस्तू लागणार आहेत त्या पण काढायच्या, तिच्यात हार वगैरे सर्व. तर आता आम्ही ती तयारी करतो आहे. तर चला तुम्हाला दाखवते ती तयारी कशी करते ती. तर हा आहे माझ्या मुलींचा रूम. या बाजूला मी माझी मशीन ठेवली, शिलाई मशीन, ती झाकून ठेवली आता. आणि हा त्यांचा पोरींचा रूम. तर वरती त्यांनी ही पा पेंटिंग त्यांनी स्वतः हाताने दोघींनी काढलेली आहे. हे पा, मस्त कलर आणून, मार्केटमधनं कलर आणून स्वतः बनवले दोघींनी माझ्या. हे पा, खूप सुंदर असं बनवलं आहे त्यांच्या रूममध्ये. आता हेच त्यांची बॅग आहे ना, तर ह्या बेड खाली आहे. आता तो बेड सगळा उंच करावा लागेल. आता मी समीक्षाला बोलवते काढण्यासाठी. समीक्षा!
आले. काढ.
हां, ते दे माझ्याकडे, टेडी वगैरे दे. समीक्षाला टेडी फार आवडतात. हाकू.
नाही. पूर्ण उचलावं लागेल का?
हो हो हो, बॅग खाली. आता हे थांबा, ही गादी काढूनच घ्यावी लागेल. पूर्ण ओढून घे. थांबा थांबा, मी मदत.
बस बस बस, एवढं नको काढू.
घे जवळून करूया.
हे बाईचे पण हे रॅपर बॅग्स मी असं हे करून ठेवते गोणीत पॅक.
हे बघ, हीच घेता येईल ना मला.
हां बघू.
ही खूप छोटी वाटते मला.
अरे हिच्यातच बसेल सगळं.
याच्यापेक्षा छोटी वाली घे ना ती याच्यामधली, ह्या ब्लू मध्ये जी येते.
कोणती?
ह्याच्यामध्ये ही कडकवाली.
हा,
हा तसं काही नाही, गाडीतच ठेवायचं आहे ना.
बघ मग त्याच्यामध्ये.
ती सोपी पडेल तुला.
हां ही
ही ठीक आहे.
थांब थांब थांब, पूर्ण नाही होणार. ही छोटी बॅग ही ओके होईल. याच्यात उरू ड्रेस वगैरे सगळं बसून जाईल.
वॉशरूमला 2 मिनिटं तिला कॉल करायला सांगू का?
हे बघ.
नाहीये जागा,
फुल.
फुल आहे जागा.
आपल्याला ते गिफ्ट ठेवायचे ना अजून, गिफ्टसाठी जागाच नाही. बापरे, अगं हीच गोधडी आपण काय काय भरून ठेवलंय बाई.
जे तू कधीच यूज नाही करत.
इकडं काय गॅस शेगडी तुझ्या लग्नाला लागेल.
ती पण कधी तू यूज नाही करणार.
ही इथं काय आहे? अगं हे सगळे त्यांचे पप्पांचे मिळालेले.
प्रेम से त्याच्यात आई.
नाही प्राईज काय म्हणतात त्याला. बापरे, हे काय हे काढावंच लागेल असं जुनं पुराणं.
तो टिफिन काढून घे आई. ते अप्पेचं काढ ना, अप्पे.
आप्पे अगं किती ते
आपलं खराब झालं ना. अगं धूळ आहे ती.
जास्त बेड खाली काढणं होत नाही, त्यामुळे आता काढलंच होतं तर मग सगळं साफ करून घेतलं. त्याच्यात भरपूर काही असं सामान होतं जे आमच्या लक्षात पण राहिलं नाही आहे, ते पण बघून घेतलं. ते ठेवून देते गोणीमध्ये म्हणजे व्यवस्थित राहील. अजून गिफ्ट ठेवायचे त्याच्यामध्ये. हे असं बॅग्स घाण होऊ नये म्हणून हा एक गोणीमध्ये पॅक करून ठेवून दिले आहे. याचं तर पुरी पिशवीच नाही मिळाली.
या बाजूला नव्हता गेलेली.
थांब, ही पण किती क्लीन दिसते ना ही.
त्याला त्याला उलट कर सम्या.
काय कशाला
याला उलट करून याच्यावर ठेव. हा बरोबर बसून जाईल ते, त्याचं वाकून जाईल ते. हा.
दे.
सर्व बॅग्स पण परत पॅक करून मध्ये ठेवून दिल्या. सर्व रचून झाल्यावर मग बेड पण नीट करून घेतला.
तयारी चालू आहे तसं.
ज्वेलरीची तयारी चालू आहे, तिने सगळं काढून ठेवलं आहे तिथं काय काय लागेल घालण्यासाठी. आता कथ्थकला आहे हा हार मोत्याचा, बिंदी बिंदी हे कानाच्या मागे लावतात ते, हे कानातले वेल, हां वेल, बांगड्या कुठे, हां या बांगड्या पा इकडे पण हे पण मोत्याच्या पण लागतील.
गजरा, बिंदी, वेल, बांगड्या काढून झाल्या. इकडे बांगड्या आहे. नंतर वेणी पण झाली.
वेणी वेणी हां वेणी, त्याचा परांदा दाखव का समीक्षा. हां हे बा परांदा दिला.
वेणी लावायचा तो.
सगळी तयारी करून चालली ती मस्त, म्हणजे वेळेवर काही प्रॉब्लेम नको. आणि तो ड्रेस पण दाखव.
दोन ड्रेसेस आहे कॉम्पिटिशनसाठी, ते हे घालणार आहे.
कॉम्पिटिशनसाठी एक आहे.
घागरा.
हां, हा घागरा.
याच्यावर ही ओढणी आणि ब्लाऊज.
त्याच्यावर हे ब्लाऊज.
पॉज.
अजून कोणता ड्रेस आहे?
पॉज कर ना. ओके.
हा एक दुसरा ड्रेस दुसऱ्या परफॉर्मन्ससाठी.
ग्रुपचा पूर्ण.
ग्रुपचा आहे ना? हा ग्रुपमध्ये घालणार आहे आणि तो सोलोमध्ये, हा ग्रीन आहे ना, तो सोलोमध्ये घालणार आहे. आता तयारी, आता बॅग भरून घेऊ. बॅग पहिले. ज्वेलरी पण व्यवस्थित राहावी म्हणून वेगवेगळ्या पॉकेटमध्ये पॅक करून घेतले, म्हणजे वेळेवर आपल्याला पटकन सापडतं. आता पॅकिंग करून घेतो आहे डब्यात. हा एक हार सम्या, हा पण पॅक करून घे. आणि त्याच्यानंतर हे बांगड्या, याच्यात सप्लिमेंट ठेवली आणि ते सर्व पॅक, बांगड्या वगैरे. आणि आता इथं मेकअपचं सामान तिला ते लागतंच. काय काय बेटा ठेवलं?
पेन्स ठेवून देते, you pens, safety pins.
You pen. हेअरस्टाईलसाठी खूप लागतात पिन्स, खूप लागतात, त्यामुळे ठेवून घे जास्त. मेकअपसाठी लागणारं फाउंडेशन, कॉम्पॅक्ट, eyeliner वगैरे घेतलं का?
Lipstick, eyeliner राहिलो.
लिपस्टिक, लिपस्टिक, आयलायनर घेऊन ये जा.
याच्यात ठेवू का काही? याच्यातच सगळं ठेवू?
हां, पाऊचमध्येच ठेवून घे, मोठं पाऊच आहे त्यामुळे दिसेल पण.
I shadow.
आणि हे Eye shadow पण दाखव कसं. हां, आय शॅडो. प्रॉपर मेकअप कथ्थकचा करावा लागतो, त्यामुळे हे सगळ्या गोष्टी लागतातच.
मला हे सांग कोणते शेड घ्यायचे ते.
हां, शेड मी तुला सांगते. हे पण आता या पाऊचमध्ये भरून घेतो आहे, म्हणजे तिला इझी सापडेल सर्व.
लिपस्टिक्स
आयलायनर बाकी काजळ घेतलं? हे काजळ आहे ना? नाही, आयलायनरच आहे, पण ते नवं नाही आहे.
दुसरे आहेत. हा,
हां, नवीन घेऊन घे.
Lipstick brush आणि
lipstick brush, makeup brush सगळं ठेवून घेतो आहे आता.
नाही तर मग असेल इकडून काढ तिकडून घाल असं नाही.
नाही नाही, छोट्या पाऊचमध्ये इझी सापडेल. छोट्या पाऊचमध्ये ठेवून घे ब्रश. आणि मला वाटतं हे पण ठेव, बघ मावत असेल तर.
आयलायनर हे वाला काढून घे. पेन्स मावून जाईल.
हे हे एक म्हणजे तुला इझी सापडेल ते सर्व. हां हां, बरोबर. त्या पाऊचमध्ये तेच पाऊच ठेवून दे. झालं आहे पॅक आता. आणि हे आय शॅडोचा पॅलेट.
ते मला तू आधी सांग कोणते.
चला, ही तयारी झाली आता, तर ड्रेस वगैरे भरून घेतो बॅगमध्ये. आता आपण समीक्षाची बॅग भरून घेऊया.
ही पण ही ट्रॅव्हल बॅग, ही पण आम्ही ऑनलाईन मागवली होती. याच्यात पण दोन आहे, याच्यापेक्षा एक मोठी आहे आणि ही छोटी आणि छान आहे. खूप हलकी पण मस्त आहे खूप. आता याच्यात मी सगळं भरून घेतो. पहिली हिची घुंगरू,
त्यानंतर अगं त्याच्यातच राहू दे पिशवीतच.
हे घुंगरू हा ना दाखवते फक्त घुंगरू. याच्यात वजन जास्त आहे खरं. हे एका बाजूला ठेवून देते. हे खाली ठेवू का वरती ठेवू?
वरती मला असं वाटतं इकडे सगळं मेकअपचं ठेवू.
हे छोटे छोटे पाऊच आणि याच्यात सगळे सेट, हार, बेल्ट वगैरे सगळं ठेवलंय तिचं.
ब्लेंडर होतं ना,
आता ते ठेवून रचून घेते.
ब्लेंडर कुठे गेला? नाही, इथे आणलं मी,
आणलं का? नाही देते बांगड्यात. आणि याच्यात बांगड्या वगैरे ठेवल्या आहेत सगळं.
त्याच्यातच टाकायला ना मग.
बघून घे. ठेवलं का मध्ये?
नाही, ते ते घेऊ का कॅरी करायला?
छोटे
ते छोटं ब्लॅक नाही का मला बर्थडेला घेतलेलं, काय म्हणतात त्याला?
ते का
हा, त्याच्यात करत नाही ना.
ऐक ना, ऐक ना.
तिथं तुझा मेकअप ठेवेल ती.
नाही ना मग काय ठेवेल?
मेकअप इथे ठेवलं होती ना तू? हो, सगळ्यांना सांगून दे.
चला पॅक करून घेऊ. झाली आता पूर्ण पॅक.
घेऊ नको हे घेऊ.
माहिती
रेडी.
झालं रेडी पॅकिंग.
उचलून बघ.
उचलून बघ, उचलून बघ ना, जड.
आता बस झालं ना यार, परत परत मला सांग.
अगं ते घुंगरू आहे ना, घुंगरू आहे ना. हां कॅरी होते ना.
ठीक आहे.
चला आता पॅक झालंय. आता तिला खाण्यासाठी काही बनवते.
आहे.
रात्री 11 वाजता त्यांची गाडी केलेली आहे. जवळजवळ 25 एक मुलं मुली सगळे चालले कथ्थकसाठी. तर चला आता समीक्षाला उज्जैनला जाण्यासाठी बरोबर खाण्यासाठी मी आता मटरी बनवते. तर ती मटरी कशी बनवली त्याचा पूर्ण व्हिडिओ मी शॉर्ट्समध्ये दाखवला आहे. तर तुम्ही नक्की बघा आणि मला नक्की कळवा की करून बघा आणि मला कळवा की कसं झालं ते. तर मी आता बनवून घेते पूर्ण.
एकदम छान कुरकुरीत झाली.
फायनली आता रात्रीचे 11 वाजले.
एक हातात घ्या काय.
आता समूला उज्जैनला जाण्यासाठी तयारी पूर्ण झाली आहे. तर आम्ही तिला सोडवायला जातोय अशोक स्तंभावर. त्यांची गाडी केली आहे ट्रॅव्हलर. समूला जाताना आमचा छोटा विवांश पण तिला भेटायला आला. कोण आलं, कोण आलं? अरे बापरे, शमूला भेटायला.
चालले मी आता,
शमू चालली उज्जैनला चालली, शमूला भेटून घे.
चालले मी.
मिठी मारणार तिला, मी हागी नाही, मिठी नाही देत.
हगी हगी मला
आले बापरे.
येतो तू सोडवायला?
उज्जैनला, उज्जैनला जायचं तुला?
चलतो तू उज्जैनला?
हा,
हा, उज्जैनला फिरायला. इथे बॅग भरली ना आपण सगळं.
बाप्पाला, बाप्पाला चालली ना.
भोलेनाथ शंकर भगवान.
भोलेनाथ. हा
मैं अंधेरे में आएगा तू? अंधेरे में
चलेगा.
अरे पप्पा ओरडतील, नको बेटा आता.
ना.
अरे ना.
उलटा तू सुन ना.
अरे, वो बहुत दूर है बेटा.
मैं आऊंगी 2-3 दिन में.
अच्छा.
और सब ए,
नाही, मी नाही आली.
मैं एकटीच चालली.
मला नाही घेऊन जाते ती, ओरड तिला.
ऐसा नहीं, अब तू चल. मैं अकेली जाऊँ फिर?
काय रे, असं करतो का?
अरे, वो डर जाएगी ना रे, तू जाना साथ में.
गाड़ी में, बस में, बस में, बस में जाऊंगी.
बस में तू तो 2 दिन के बाद आना.
हाँ.
मैं बना के 2 दिन
एडजस्ट कर लेगा ना?
अच्छा लूंगा.
समूला बाय बाय कर. समूला बोलो, समू.
Bye bye.
चल म्हणा, गाडी आ गई.
तू भी आई क्या?
हा, मी सोडून लगेच येते.
सोडून लगेच जाते.
हा, तिला मोठ्या गाडीमध्ये सोडतो.
आगे बस चलेंगे.
हा, तिला मोठ्या गाडीमध्ये घेतो, तिला बसकडे सोडतो आणि मग परत येतो.
तू पार्किंग में जा रहे क्या?
हा.
पार्किंग में उसको बाय बाय करना.
हा.
टीव्ही बंद नाही
तुझा मोबाईल बघ स्वाती, बाजूला राहू दे सगळं.
अगं.
तुझा मोबाईल कुठे आहे का समय?
Bye bye.
दोनों में क्या?
हा, मग माझी समू चालली ना उज्जैनला.
चल, तू चल.
पा दे तिला, हे बघ मी कशी पाड.
तुझा आहे का पदर?
नाही रोएंगे.
थकली समू.
हा, ट्यूबलाईट आहे बेटा, काही.
आम्ही तिघं पण तिला सोडवायला गेलो, आम्ही दोघं आणि माझी मोठी मुलगी प्रज्ञा. अशोक स्तंभावर जे जे जाणार होते ते हळूहळू सर्व जमत होते. फायनली गाडी आली, मग सर्व निघाले. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. परत भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.